अशा वेगवेगळ्या भाज्या घालून जर पदार्थ बनवला तर तो अतिशय पौष्टिक देखील बनला जातो व पोटभरीचा देखील बनला जातो. रोज नाश्त्याला जर तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा एक उत्तम पर्याय होऊ शकतो.
अगदी कमी वेळेमध्ये होणारा, भरपूर भाज्या घातलेला अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ म्हणजेच बन डोसा मुलांच्या प्रचंड आवडीचा आज आपण बनवणार आहोत. रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक कप रवा घेतलेला आहे. हा रवा बारीक घेतलेला आहे. सोबतच इथे मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. बटाटे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, तुम्ही किसून देखील घेऊ शकता. ज्या कपाने रवा मोजलेला आहे त्याच कपाने एक कप इथं पाणी घातलेलं आहे. पाणी जास्ती घालू नका. हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण वाटून झालेलं आहे. याला पाच मिनिटासाठी असंच रेस्ट करत ठेवायचं आहे. यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, परंतु ते शूट झालेलं नाही. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. एक मिरचीचे तुकडे करून घातलेले आहेत. छान व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. व्यवस्थित आता हे सर्व परतून घ्यायचं आहे. चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. चिंचेचा एक तुकडा घातलेला आहे. चिंच घातल्यामुळे चटणीला छान चव येते. आता हे जास्ती परतायचं नाही, याचा कलर बदलू द्यायचा नाही, इतपतच हे परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा इथे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, यामुळे चटणीला छान कलर येतो. आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. याला थंड करायचं व बारीक असं याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे पीठ छान मुरलं गेलेलं आहे. यामध्ये आता आपल्या आवडीच्या भाज्या घालूया. यामध्ये मी एक छोटा मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. तसंच एक गाजर किसून घातलेला आहे. एक हिरवी मिरची बारीक चिरून घालायची. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. चार पाच कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घातलेली आहेत. एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही इथे घालू शकता. दोन चिमूटभर यामध्ये खायचा सोडा घातलेला आहे. आता छान व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. मुलांना अतिशय आवडीचा हा पदार्थ आहे, तुम्ही नक्की करून पहा. अगदी मुले आवडीने हा पदार्थ खातात. तुम्ही पाहू शकता इथे या प्रकारे मी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. सरसरीत असं हे पीठ झालं पाहिजे. गॅसवरती आता एक फोडणीचं भांडं ठेवलेलं आहे. मी एक चमचाभर तेल घातलेलं आहे. आता यामध्ये आपण दोन पळ्या मिश्रण घालायचं आहे. मिश्रण जास्ती भांड्याच्या बाहेर येऊ द्यायचं नाही.
आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटांसाठी याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. इथे दोन मिनिटे झालेली आहेत. बन डोसा असा छान क्रिस्पी असा भाजला गेलेला आहे. दुसऱ्या साईडने देखील दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. छान कलर ह्या बन डोशाला आलेला आहे. बाकीचे देखील आता आपण असेच करून घ्यायचे आहेत. अशा भाज्या यामध्ये घातल्यामुळे मुलांच्या पोटात देखील न आवडीच्या भाज्या जातात व त्यांना पौष्टिक आहार मिळतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, दुपारच्या जेवणासाठी देखील बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी देखील हा पदार्थ बनवू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.